काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुरूपसिंग नाईक व आमदार शिरीषकुमार नाईक यांनी मतदानाचा हक्क बजावला. नंदुरबार जिल्ह्यातल्या नवापूर मतदारसंघाचे काँग्रेस आमदार शिरीष नाईक यांनी आपल्या मूळ गाव असलेल्या नवागाव येथे मतदान केले आहे. शिरीष नाईक हे नंदुरबार काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष देखील आहेत. तर त्यांचे वडील असलेले ज्येष्ठ नेते माजी मंत्री सुरूपसिंग नाईक यांनी देखील नवागाव इथल्या मतदान केंद्रावर जाऊन मतदानाचा हक्क बजावलाय. 86 वर्ष वय असून देखील मतदान केंद्रावर जाऊन सुरूपसिंग नाईक यांनी मतदान केले आहे.
मी मतदान केलं, तुम्ही सर्व करा मतदान.
टक्केवारी वाढवा.
आणि टक्केवारी वाढवा.
तसेच दिलीप नाईक, काँग्रेसचे कार्याध्यक्ष, यांनी देखील सहपत्नीक मतदानाचा हक्क बजावला. Bureau report, Navapur Express News, Navapur.